नमस्कार मंडळी, मी रेश्मा नांगरे पाटील आणि तुम्हा सर्वांचं आपल्या या मराठी चॅनलमध्ये मनापासून खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण अतिशय पौष्टिक आणि हेल्दी रेसिपी बनवणार आहोत, ती म्हणजे आपल्या शरीराला नैसर्गिक थंडावा मिळणाऱ्या takachi kadhi. थोडी वेगळ्या पद्धतीने करणार आहे. स्पेशली यामध्ये आपण तळलेल्या भजीचा वापर न करता वेगळी पद्धत वापरली आहे. विशेष म्हणजे या कढीला कितीही उकळलं किंवा कितीही वेळा उकळलं तरी सुद्धा अजिबातच फाटणार नाही, याची शंभर टक्के गॅरंटी मी देते तुम्हाला. सो कढी लवर, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघत राहा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल प्रेस करून ऑलवर क्लिक करा. तर मी इथे जे ताक वापरलं आहे ते ताक रोजची साय साठवून तूप काढण्यासाठी जे लोणी तयार झालं त्याचं हे ताक आहे. तुम्ही जर तूप काढण्यासाठी साय साठवत नसाल तर दही घ्यायचं. अडीचशे ग्राम दहीसाठी दीड ग्लास पाणी वापरायचं आणि फोडणी देण्याआधी ताकाला रवीने घुसळून चांगलं एकजीव करून घ्यायचं. कढीला फोडणी देण्यासाठी आपल्याला एक वाटण लागणार आहे, ते आधी बनवून घेऊयात. दहा ते पंधरा लसूण पाकळ्या, तिखटानुसार मिरची, दीड ते दोन इंच आल्याचा तुकडा, अर्धा चमचा जिरे मिक्सरमध्ये घालून बारीक करून घ्यायचं. तर पहा, या पद्धतीने आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आधी आपण कढीमध्ये वडे घालण्यासाठीचं मिश्रण तयार करून घेऊया. त्यासाठी मी घेत आहे तीन ते चार मोठे चमचे बेसन पीठ, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ. त्याचबरोबर आत्ता बनवलेल्या वाटणातील एक ते दीड चमचे वाटण यात घालणार आहोत. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आता यात पाणी घालून भजीसाठी पीठ तयार करतो त्याप्रमाणे हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. हे मिश्रण आपण कढीमध्ये चमच्याने डायरेक्ट सोडणार आहोत. कढीतले हे वडे खूपच टेस्टी लागतात, एकदा नक्की करून बघा. कढीसाठीची सगळी तयारी करून झाली आहे. आता फोडणी देऊन घेऊयात. कढईमध्ये दोन चमचे तेल आधी गरम करून घेऊयात. यामध्ये घालूयात अर्धा चमचा मोहरी. मोहरी तडतडायला सुरुवात झाली की गॅस बारीक ठेवून अर्धा चमचा जिरे घालायचं. आता इथे तुम्हाला हिंग वापरायचं असेल तर तुम्ही वापरू शकता. ताक हे ऑलरेडी पाचक आहे, त्याच्यामुळे मी हिंग स्किप केलेलं आहे. त्यानंतर बारीक केलेलं आलं लसूण मिरचीचं वाटण आणि कढीपत्ता घालायचा. हे वाटण तळाला चिकटतंय असं वाटत असेल तर दोन तीन चमचे पाणी घालायचं. पाव चमचा हळद घालून याला मिक्स करून घेऊयात. आता घालूयात ताक आणि यामध्ये मिक्स करून घेऊयात. सुरुवातीला थोडं ताक घालून मिक्स केलं आणि मग उरलेलं ताक घातलं. कढीला आपल्याला खूप कडकडीत फोडणी घालायची नाही, बारीक फ्लेम करूनच फोडणी घालायची आहे. एकदा सगळं ताक घातलं की मग गॅसची फ्लेम फास्ट करायची. याला सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे दही आणि पाणी वेगळं होणार नाही, म्हणजे कढी फाटणार सुद्धा नाही. कढी गरम झाली किंवा कढीतून वाफ यायला सुरुवात झाली, तुम्ही बघू शकता इथे चमच्याला वाफ तुम्हाला दिसत असेल. गॅसची फ्लेम बारीक करायची आणि यामध्ये चमच्याने वडे टाकायला सुरुवात करायची. सगळे वडे यात सोडून झाले की पुन्हा गॅसची फ्लेम फास्ट करायची आणि वरच्यावर पळीने कढीला एक दोन एक दोन मिनिटांनी हलवत राहायचं. यातले वडे शिजले की ते कढीवर तरंगायला लागतात. वडे शिजण्यासाठी सात ते आठ मिनिटे लागतात. जर तुम्हाला वाटत असेल की वडे कढईच्या तळाला चिकटले असतील तर हलक्या हाताने चमच्याने सोडून घ्यायचे. कढीवर वडे तरंगू लागले की दणकून उकळी काढायची. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, ही कढी तुम्हाला जितकी घट्ट किंवा पातळ बनवायची आहे त्यानुसार तुम्ही पाण्याचा वापर यात करू शकता. काही जण बघा फोडणीनंतर कढी फाटू नये म्हणून कढी उकळण्या अगोदरच गॅस बंद करतात, ज्यामुळे कढी नीट शिजत नाही आणि मग त्याला चवही व्यवस्थित लागत नाही. या पद्धतीने जर तुम्ही कढी केली तर ती कधीच फाटणार नाही.
मग तुम्ही दिवसभरात गार झालेली कढी कितीही वेळा उकळा किंवा गरम करा तरी बिलकुलच फाटणार नाही. स्पेशली डाएट करणाऱ्यांसाठी ही रेसिपी खूपच फायदेशीर आहे, कारण ताक हे शरीरातील उष्णता कमी करण्यास मदत करते, ज्यामुळे शरीराला नैसर्गिक थंडावा मिळतो आणि त्यामुळे डिहायड्रेशन पासून आपला बचाव होतो, ऍसिडिटी कमी होते, आतड्यांना आराम मिळतो. यात हेल्दी बॅक्टेरिया असतात ज्यामुळे स्टमक इन्फेक्शनचा त्रास होत नाही, स्किन हेल्दी ठेवते. तुम्ही कढीच्या स्वरूपात खाल्ली किंवा ताकाच्या स्वरूपात खाल्ली, ताक हे जितकं स्वादिष्ट आहे तितकंच त्याच्यामध्ये पौष्टिक गुणधर्म आहेत, त्यामुळे कढीचा नियमित आहारात समावेश करा. सगळ्यात शेवटी यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घालायचं आणि गॅस बंद करायचा. ही कढी तुम्ही भाकरीसोबत किंवा भातासोबत खाऊ शकता, खूप भारी लागते. मला कढी भातासोबत खूप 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 आवडते, त्यामुळे मी भातासोबत कढी खाणार आहे. सुगंधित बासमती कणी आणि कढी माझं आवडतं कॉम्बिनेशन आहे. तुम्ही पण तुमच्या घरात अशी कढी बनवता का? मला कमेंट करून नक्की सांगा. खरं तर मला एक घास खाऊन तुम्हाला एक्सप्लेन करायचं होतं की कढी खूपच भारी झाली, पण मी नॉनस्टॉप काही न बोलता अर्धा भात तिथेच फिनिश केला, कारण कढी खूपच भारी झाली होती. जाऊ दे, होतं असं कधीतरी, कारण मला कढी भात खूपच आवडतो. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब सुद्धा करा. लवकरच भेटूया छान अशा रेसिपी सोबत. तोपर्यंत हेल्दी राहा आणि चवीने खात राहा.